आज अंबिका अर्बनतर्फे आम्ही हळदी कुंकू घेतलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्हाला भरपूर असा प्रतिसाद मिळालेला आहे. महिला भगिनी सर्व ज्यांना ज्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिले ते आवर्जून इथे उपस्थित झाल्या आणि सगळे संचालक मंडळ, सगळे कर्मचारी याचा हिरिरीने भाग घेतात आणि महिलांनाही चांगलं वाटते की काहीतरी आपण आलो इथे, आपल्याला सगळे भेटले. असं खूप दिवसाच्या नंतर महिला काही काही भेटतात तर त्यांनाही चांगलं वाटते आणि आम्हालाही चांगलं वाटते. या निमित्ताने बँकेत सगळ्यांची बँकेशी पण सगळ्यांची बांधिलकी निर्माण होते आणि सगळ्या येऊन भेटतात आणि खुश खुश राहतात.
महिला भगिनींसाठी आणि मुलींसाठी आपण सातत्यानं सामाजिक बांधिलकी जोपासत असता, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
नाही, या निमित्ताने आताच आम्ही एक रांगोळी स्पर्धा घेतली, बेटी बचाव बेटी पढाओ तर्फे घर तिथे रांगोळी. त्यानंतर नमो चषकमध्ये आदरणीय मोदीजींनी जो कार्यक्रम घेतला नमो चषक, त्यात रांगोळी स्पर्धा, त्यात मुख्य ज्या सगळ्या त्यांचे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यावर रांगोळी स्पर्धा घेतली. त्यामध्येही आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला. 101 पार्टिसिपंट्सनी भाग घेतला आणि बेटी बचाव बेटी पढाओ हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला सगळ्यांना.
आरोग्याच्या बाबतीतही आपण काळजी घेण्याचं सांगता महिलांसाठी, भगिनींसाठी, काय सांगणार?
सगळ्यांनी आपले आरोग्य चांगले ठेवावे त्यासाठी योग्य आहार, एक्झरसाईज आणि मानसिक शांतीसाठी काही योगा, प्राणायाम वगैरे सगळ्यांनी केला पाहिजे, असेच आम्ही सांगतो.
अभी संध्या ताई ने सब बहुत सी बातें बताई, लेकिन इसके साथ साथ हम लोग हमारी संस्कृति को सेफ रख रहे हैं, संभाल रहे हैं, ये बहुत बड़ी बात है. और आज सब महिलाओं में उत्साह इतना ज़्यादा देखा कि सब रोड पे निकलना, अपने काम छोड़ के निकलना, बच्चों को लेकर निकलना और उसके बाद अपने संस्कार जो हम ये हो रहे हैं, उस पर मुझे गर्व होता है कि ये संस्कारों को हम लोग अभी भी अपने सम्मान कर रहे हैं, अपनी संस्कृति को संभाल रहे हैं. इस बात में मुझे बहुत खुशी हुई आज के इस प्रोग्राम को देखकर.
प्रकारे तयार होऊन उत्साही वातावरणात सगळ्या येतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हाला पण खूप छान वाटतं.
अंबिका परिवाराशी सगळ्यांचा जो उत्साह आहे आणि लगाव आहे, त्याच्यामागे नारी शक्तीचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि अंबिका परिवारानं जी मल्टीस्टेट हे घेतलेली आहे, त्याच्या मागे मी तर म्हणते की नारी शक्तीचा खूप मोठा पाठिंबा आहे आणि त्यामुळेच आमच्या संध्याताई अध्यक्ष झालेल्या आहेत.
यावर्षी अंबिका अर्बनमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे बायकांचा. आणि दरवर्षी सगळ्या आणि या हळदी कुंकाची, अंबिका अर्बनच्या हळदी कुंकाची आतुरतेने वाटच पाहत असतात, कारण की आम्ही जेव्हा पत्रिका वाटायला गेलो तेव्हा आम्हाला त्यांच्याकडून तेच ऐकायला मिळतं की कधी हळदी कुंकू आम्ही वाटच बघत होतो म्हणून. त्याच्यामुळे आम्हालाही खूप छान वाटत आहे. आता सगळ्याजणी, आता थोडी कमी झाली गर्दी, पण अगोदर खूप गर्दी होती, खूप रश होता, खूप छान वाटलं आम्हाला. मागच्या वर्षीच आमची एक महिला अध्यक्ष झाली, त्याच्यामुळे मागच्या वेळेस आपण सत्कार केलाच होता, पण यावेळेसही आम्ही जसं म्हणून ते आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊनच काम करतात. म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे आम्हाला समजून सांगता, काही कमी जास्त असलं तर आम्हाला विचारता उलट त्या की कसं करायचं आहे, काय करायचं. त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं की आमच्या मॅडम आम्हाला त्यांचा आधार वाटतो आणि त्यांच्यामुळे शेअर आणि त्या शेअरही करतात आम्हाला.
अगं, अध्यक्षांना विचारावंच लागतं, कारण की त्या कर्मचाऱ्याच्या ह्याच्यावरच बँक चालते. नाही, आता जे आम्हाला या बालाभाभी ज्या बोलल्या की नारी शक्ती, नारी शक्तीमुळे हे सगळं शक्य होत आहे, त्या नारी शक्तीच्या मागेही या यांचा मोठ्यांचा पूर्ण हात आहे, म्हणून आम्ही हे सगळं शक्य करू शकतो.